नमस्ते, आज आपण बनवणार आहोत पालकची भजी. खूप सुंदर लागते. पालकची भजी करण्यासाठी आपण घेणार आहोत पालक हे स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तो कापून घ्यायचा नंतर. आणि त्याच्यानंतर आपण आपल्याला घ्यायचं आहे बेसन. बेसन अर्धा पाव आहे. त्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ, लसूण, आलं नंतर बारीक करून घ्यायचं आहे. मीठ, जिरं, सफेद तीळ, ओवा आणि हळद. आता आपण पहिल्यांदा हे कापून घेऊयात. पालक चांगला बारीक बारीक करून कापून घेऊ. हे बघा, बारीक अशा पद्धतीने कापून घ्यायचा. आता हे कापून घेतल्याच्या नंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं याच्यामध्ये काढायचं. हे बघा, त्याच्यानंतर बेसन, तांदळाचं पीठ आणि मीठ हे एकत्र करून ह्याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, हे सगळं टाकून घ्यायचं एकदाच. त्याच्यानंतर आलं आणि लसूण ठेसून बारीक करूयात. हे बघा, असं हे बारीक करायचं. हे बघा, जाडं भरडच करायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. हे बघा, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याच्यामध्ये हे ओवा टाकायचा थोडा, अर्धा पाव चमचा आहे हे ओवा आणि पाव चमचा जिरं. आता सफेद तीळ आहे 1.5 चमचा, ते टाकूयात आणि पाव चमचा हळद. आता ना हे सगळं मिक्स करूयात. हे बघा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ना जसं लागेल तसं तसं पाणी टाकायचं, जास्त एकदम पहिल्यांदाच पाणी नाही टाकायचं. हे बघा, जसं लागेल तसं टाकायचं, जास्त पण हे पातळ नाही करायचं. हे बघा, हे बघा, असं चांगलं मिक्स करूयात. हे बघा, आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. हे बघा, तेल ओतायचं, आपल्याला जेवढं हवं तेवढंच करायचं, जास्त पण ओतायचं नाही. तेल आता गरम झालं का बघूयात. हे बघा, तेल असं एखादा हे टाकून गरम झालं का बघायचं. त्यानंतर हे सगळे पकोडे सोडूयात.
असे सोडले ना की चांगले फ्राय करायचे. बारीक गॅसवर ना हळूहळू फ्राय करायचे. बारीक गॅस केल्यामुळे ना आतून शेकलं जातं व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने हे शेकून घ्यायचे आतून पण. हे बघा.